वरील आपल्या पहूर गावाच्या या वाघूर नदी पुलाचं काम गेल्या 4.5 वर्षांपासून रखडलेलं आहे आणि या रखडलेल्या कामामुळे 3 निरपराध जीवांचा बळी गेलेला आहे. या तिघही निरपराध जीवांच्या आत्म्यास परमेश्वर चरणी चिरशांती लाभो यासाठी शहर पत्रकार संघटनेच्या वतीने या आंदोलनाच्या सुरुवातीला प्रतिमापूजन आणि माल्यार्पण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून आपण करणार आहोत. खऱ्या अर्थानं या पुलाचं काम होणं हेच या निरपराध जीवांच्या आत्म्याला शांती लाभणार आहे. प्रशासनाला विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर हे काम पूर्ण करून नवीन पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा आणि अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन आपण करत आहोत. आंदोलनाच्या सुरुवातीला शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रवीण भाऊ कुमावत आणि ज्येष्ठ पत्रकार आदरणीय शांताराम आप्पा लाटे आणि सर्वच पत्रकार बांधवांना विनंती करतो, त्यांनी
जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग म्हणायला फक्त राष्ट्रीय महामार्ग आहे, पण असं वाटतं की हा शेरी लोणीचा रस्ता आहे. शेरी लोणीचा रस्ता तरी चांगला आहे, ही दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. ह्या बाजूने येणारी वाहनं आतापर्यंत शेकडो अपघात झाले. आता तो कठाडा झाला, आता त्या कठाड्यात जाऊन लोक अटकतायत, कितीतरी लोक गंभीर जखमी झालेले आहेत. पण हे सुस्त प्रशासन जागेच व्हायला तयार नाही.
नंतर ना मोबाईल हा धरतोय बंद कर
लोकप्रतिनिधी प्रशासन असेल, या सर्वांनी या रस्त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
बंद कर. तू धरतोय बरं का बंद.
हे काम तुम्ही आता किती दिवसात करणार साहेब?
सर, आम्ही येत्या 30 दिवसात सुरळीत पूर्ण होते.
30 दिवसात.
क्युरिंग करावं लागतं सर, त्याला एक पिरियड द्यावा लागतं. येत्या 30 दिवसात आम्ही हे काम लेखी लेखी आणलंय सर, लेखी देतोय सर तुम्हाला.
याचं तुम्ही आम्हाला लेखी लेखी द्या, याचं लेखी द्या.
एक 30 दिवसात
तुम्हाला आम्ही तुम्ही 30 दिवस म्हणता, आम्ही तुम्हाला 45 दिवस देतो.
30 दिवसात आम्ही आणि त्याला म्हणले अजून 15 वाढवतील दिवाळीच्या मग ते.
पहिले साहेब आम्ही तुम्हाला 45 दिवस देतो. 45 दिवसात जर काही काम नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही इथे छेडू सर.
तुमच्या ऑफिसवर राहील साहेब सर्व गाव राहील.
आणि आमच्या आंदोलनामध्ये अभियंता साहेब राहतील नेहमी.
100%.